पालिकेचे सदस्य आहेत आणि एक चांगला परिवार तो आपल्याला जोडला गेलेला आहे. डॉक्टर साहेबांना विनंती करतो की सर्व भक्तांनी 2 मिनिटं आपण मार्गदर्शन करावं डॉक्टर साहेबांनी. आणि हा जो सर्व सोहळा संपन्न होतो हरिभक्तीपरायण गुलाब महाराज राक्षे आणि मठाचे जे आमचं हरिभक्तीपरायण मंडळ आहे या मंडळाच्या मार्गदर्शनाखालून रोज सकाळी नित्य आरती, संध्याकाळी हरिपाठ, नित्य आरती, प्रबोधनी सेवा गेल्या 5 वर्षापासून 6 वर्षापासून अखंड चालू आहे. आणि गेल्या 13 वर्षापासून संभाजीनगर, जालना आणि अहिल्यानगर या 3 जिल्ह्यातले बरेचसे वारकरी आपल्याला जॉईंट होतात. डॉक्टर साहेब, गौरव असं वाटतं की बाबासाहेब पुरंदरे साहेबांनी इथं भेट दिलेली आहे, मंगेश तेंडुलकर साहेबांनी भेट दिलेली आहे आणि योग आहे की जो दिग्गज आज तुम्ही आलात, म्हणजे खरोखर आज मठाचं काहीतरी भाग्य असं की आज तुमच्या या दिग्गजांची आज इथं भेट होती किंवा आज डॉक्टर साहेब विनंती करतो.
जय शिवराय. आदरणीय काका माऊली, सगळेच मान्यवर परशुराम भाऊ असतील, राहुल शेठ असतील, माझे बंधू सागरदादा असतील, आपण सगळेच खरं तर वेगळं काही सांगणार नाही, कारण मागे जो मंत्र स्वामींचा तुमच्या आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींच्या चरणी हेच मागणं आहे की राष्ट्र निर्माणाचं काम होत असताना, समाजसेवेचं काम होत असताना, मानवतेच्या सेवेचं काम होत असताना जी ताकद आणि जी सद्बुद्धी ही प्रत्येकाला अशीच स्वामींच्या कृपेने मिळत राहो. कारण ज्यांच्या दारात याचक म्हणून येतो त्यांच्या दारात उभं राहून उपदेश काही देता येत नाही. आणि त्यामुळे जसं आता काका माऊली म्हणाले त्या पद्धतीने अनेक दिग्गज आले, येताना येणारा कुणीही कितीही मोठा असतो, इथे आल्यानंतर तो फक्त नतमस्तकच होण्यासाठी येत असतो. ही लीला आहे, हा महिमा आहे आणि याच कृपादृष्टीत, याच कृपाछत्रात आपण सर्वजण अनंत काळासाठी राहू एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. Shree Swami Samarth.
डॉक्टर साहेब धन्यवाद. आता तुमचा जो नित्यनियमाचा कार्यक्रम चालू राहील. श्री स्वामी.